आई साहेब, आज कोणाला शाबू?
<laughs> अगं दिदू बाळा, आज काय शाबू कुणाला म्हणती? काल शाबू गुरुवारचा आजीला करायचा म्हणलेलं, शाबू तर भिजू घातला बघा आणि भाज्या केल्या त्या, म्हणून आत्याला म्हणलं तुम्ही जेवूनच घ्या, गुरुवारी दुपारी सोडून घ्या आणि तुम्हाला संध्याकाळी शाबू करून देती म्हणलं. संध्याकाळी शाबू करून देती, गॅस पशी गेली तर गॅसच गेला. <laughs> चहा करून घेतला आदू करून शाबू करावं म्हणलं तर गॅसच गेला आणि वेळ पण झालता बरं का, नऊ साडेनऊ वाजल्या होत्या. मग म्हणलं भैयाला आणतो का काय करतो रे गावात, थंडी पण लय सुटली म्हणला, राहू दे म्हणलं काय करायचं. मग सासूबाई म्हणल्या राहू दे कुठं पाठवते पोरांना म्हणल्या भरून आणायला, मी करते जेवणच, काय होत नाही एखाद्या गुरुवारी म्हणल्या. <laughs> त्यांनी जेवण केलं राहू का. आता साहेब आहेत बघा आले तर, म्हणून म्हणलं साहेबांना पण शाबू आवडतंय, तर मी असा मस्तपैकी हा, तर ती कालचा शाबू भिजवलेला मी आज शाबू केलाय, असं बटाट मिरची शेंगदाण्याचं कूट घालून का नाही असा मस्तपैकी शाबू केलाय.
मस्त शाबू केलाय.
आणि कोणा कोणाला शाबू आवडतंय नक्की कमेंट करून सांगा बरं का.
काय काय जण खिचडी पण म्हणते ते, आपल्या इकडं तर शाबूच म्हणतात.
हा, आम्ही तर काय शाबूच म्हणतो बरं का, तुमच्या इकडं खिचडी म्हणत असते. तर या शाबू खायला.